आणि योजनेचं काम ग्रामीण म्हणजे शहरातल्या दत्तनगर शिवाजीनगर अशा भागामध्ये चालू आहे त्यामुळे काय काय लक्षात आलं आणि त्यांनी काय केलं आता पाईपलाईन खाल्ल्याच्या नंतर पाईपलाईन खाल्ल्यानंतर मग ते पायपटाक आणि चेंबर जे बनवतात साहेब आमदार साहेब चेंबर बनवताना सकाळी दहा वाजता चेंबरचं काम चालू होते म्हणजे वीट बांधकाम चालू होते दहा ते अकरा बारा दोन तास होते दोन तास झालं की लगेच प्लॅस्टर होते आणि दोन तासानं काय होत जी सीबीन मुजवलं जाते ना जाते सामान्य कुटुंबाच्या जा घरी जर आपण बांधकाम करत असेल तर त्याला वीट बांधकाम केलं की एक एक दिवस तरी पाणी मारलं जातं दुसऱ्या दिवशी प्लॅस्टर केल्यावर प्लॅस्टरला दोन दिवस मारलं जातं परंतु कोणत्याही प्रकारचं पाणी न मारता लगेच मुजवलं जातील खराब होणार सुरुवातीला निवडणुकीच्या अगोदर वाळू बेकायदेशीर वाळू आणली आपल्यात परवाना नाही ते का मी कृष्णा दर्जेची वाळू वापरली आणि जे सिमेंट जी वापरली वा वा ती सिमेंट अतिशय माझी तक्रार झाली वायसए चालू झाले माझ्याकडे सर्व व्हिडिओ आणि सर्व पुरावे दुसरी गोष्ट शहराच्या मध्यवर्ती भागात आल्यानंतर कमरे एवढं आणि गुडघ्या एवढ्या पाण्यामध्ये साहेब बांधकाम चालू आहे आता कम्पनी न कम्पनी न बांग बांग मला विषय असा आहे की धुळ्याची कंपनी असो किंवा मूल्यमापन करणारी कुठली कंपनी होत्या त्या कंपनीने कमऱ्या एवढ्या पाण्यामध्ये बांधलं जातं असा रिपोर्ट दिला तर मी आत्महत्या करतो म्हणजे जी काय शासन मला शिकतील ते तयार आहे जगातलं किंवा परदेशातलं कुठलं तंत्रज्ञान नाही की पाण्यामध्ये वीट बांधकाम करावं असं मला तर वाटत नाही माझं अज्ञान शक्य संबंधित आपल्याकडे तपासण्याची यंत्रणा त्यांनी मला तसं पद्धतीचं पत्र द्यावं की सकाळी प्लॅस्टर बांधकाम दुपारी प्लॅस्टर आणि संध्याकाळी मोजून त्याच्यावर मोठ्या ट्रकार जायचं काम आपलंही सदरचं काम सगळं चालू राहिली दुसरी गोष्ट मोजवल्यानंतर दुर्दैव साय मोजवल्याच्या नंतर थोडा तरी रस्ता दुरुस्त करावा म्हणजे दगड माती खडी हायासाठी उल जाते आणि ही ठेकेदारी इतकी गडबड का करायला असेल किंवा तक्रारी साईट मुजवली की दुसऱ्या भागात जाते तिथं रस्ता दुरुस्त करत नाही किंवा मी म्हणते डांबरीकरण राहू द्या जसा तसा रस्ता करून ठीक आहे तुम्ही पुन्हा केंद्र मध्ये असेल कि भविष्य काळामध्ये रस्ता डांबरीकरण खडीकरण करावा पण केल्याच्या नंतर नागरिकाला हुशार विद्यार्थी विद्यार्थिनी महिला यांना खूप मोठा त्रास होते तसंच खटी उदयन दुसरी जाते त्या संदर्भामध्ये सांगोला तालुक्यातील अतिशय तळमळीन तालुक्यातल्या बरेच पत्रकारांनी बातम्या लावत्या हो मी सुद्धा पत्रकार आहे मला काही लोक म्हणले म्हणजे बाहेरच्या तालुक्यात पत्रकारांनी बातम्या लावायचं हो उपोषण कसं करतोय दुर्दैव वाईट आहे की सगळ्या जिल्हा दैनिकाला स्थानिक दैनिकाला युट्यूब सर्व पत्रकारांनी बातम्या लावून त्या ठेव पाणी बी मारलं नाही भरून काय नाही रोलर फिरवलं नाही कायच केलं नाही म्हणून दुर्दैवाने मला उपोषणाला बसावं लागलं आमच्या संघटने तीनशे ते पंधरा करून जाऊ तर ह्या सदर कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत आमदार साहेब तुम्ही आणि तहसीलदार तुम्ही वरिष्ठांना कळवा ह्याच्यावर काय कमिटी नेमता येते का बघा आणि त्या कमिटीने जर सांगितलं की बाबा हे काम तपसुरी होतं आणि विटा मला माहित आहे राव साहेबांनी सुद्धा गरिबांध काम त्यांचं केलं असेल असल्या विटा वाळू आणि सकाळ प्लॅ बन प्लॅस्टर करून वापरलेला मला तर वाटत नाही तुम्ही सुद्धा अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी घर बांधले तर हे ज्या कमिटी नेहमी तालुक्यातल्या शहरातल्या लोकांनी आणि खेडेगावातली माणसं आलेत न्यायला सगळ्या गाल्या पण हा सगळा रस्ता खराब म्हणून चिंतेची भावना म्हणून मी बसतोय कुठल्या द्वेषापोटी वगैरे काय नाही तर ह्या सामान्य नागरिकांचा इतक्या जणांचा फोन आला की आणि महत्वाचं साहेब काय झालं की सहा इंची सात इंची चार इंची पायपातून शिवाजीनगर असेल दत्तनगर एक हजार माणसाचं पाणी कसं जायचं ह्याला जरा डेमो दाखवा असं लोकांचं म्हणणं माझ्या माहितीप्रमाणे असा प्रोजेक्ट सांगलीकडल्या कुठल्या तर भागात गेल्या तीन महिन्यात प्रोजेक्ट बंद झाल्या तर सांगोला तालुक्यातील आणि शहरातील चार पत्रकार चार नेते मंडळी चार ज्येष्ठ नागरिक आणि नगरपालिकेचा टेक्निकली माणसं अशी दहा बारा जणांची टीम सांगोल्यातून हा प्रोजेक्ट कुठे यशस्वी चालाय तिथं न्यावं आणि तिथं दाखवू द्या बाबा एक हजार माणसाचं पाणी एवढ्या पायपन कसं पळतय आणि कसं ते दहा वर्ष पाच वर्ष यशस्वी झाले ही सुद्धा नागरिकाची शंका आहे की माझी जशी आहे तशी लोकांना वाटते एवढ्या मी उपोषणा लागले का लोक पाईप एवढी अक्षरशः लोकांनी व्हिडिओ मला दिला कमरे एवढ्या पाण्यात बांधकाम करताना व्ही बी घेतले तर लोक सांगते रे बाबा आम्हाला काय बोलता येत नाही तुम्ही विषय घेतलाय आणि एवढ्या पायपात पाणी कसं जावं तर नगरपालिकेकडं एखादी कमिटी असावी एखादा व्यक्ती आला की साहेब एवढ्या पाय पण जाते त्यांनी काय तर डेमो किंवा त्या माणसाला समाधान केलं पाहिजे सांगोला नगरपालिका हा तर लोक टॅक्स आता एंड आहे अधिकारी घराघरात घुसून लागले ते वसुली करा लोकांना वाटते ना आम्ही पाहिजे तुम्ही आम्हाला काय तर सांगा ना दोन नोट समजा तर ह्या कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशी करून तो शे आढळला तर कारवाई करा मग तुम्ही काय लगेच म्हणणार त्यांना लगेच आज जेलमध्ये टाका जर धावलं तपासणी केली तर हो, तोपर्यंत काम थांबवा हो। आणि वरिष्ठ अधिकाऱ्या मग तपास करून आमदार साहेब असतील तहसीलदार असतील काय लोकप्रतिनिधी असतील नगर नगरसेवक आणि दुर्दैव वाईट आता जर मेंबर असतो तर ही प्रकार चाललेला असता का प्रत्येक गलीतल्या मेंबर न म्हणलं असतं ना आता मला मेंबर सगळे भेटून गेले आम्ही मेंबर असतो दोन मिनिटे बंदच पडला असतो म्हणले पण काय म्हणलं कुणी शासकीय कामाचा अडथळा करायला हो तर माझं म्हणणं आहे की आणि जनतेचा माझ्या म्हणण्यानुसार त्याची सगळी चौकशी व्हावी आणि आमदार साहेबांनी याच्यावर आवाज उठून सामान्य शहरातील मालमत्ताधारक आणि जी प्रॉपर्टी आणि दुकान काळ कोण शॉपिंग आहे कुठल्या माध्यमातून नगरपालिकेला टॅक्स देत आहे तर ही शासनाचं एवढी मोठी महत्वाकांक्षी योजना मंजूर करून आणली तर ही वाया जाऊ नये काय तर उद्देश आहे की सांगोला नगरपालिकेला चांगल्या पद्धतीचं गटार व्हावं आणि जुने गटार बंद होणार आहे डॉक्टर साहेब दोन्ही गटर बंद होणार आहे ती बंद झालं पुन्हा आता विशेष काय झाले लाईन कनेक्शन करत आता साहेब आता कनेक्शन द्यायला पाहिजे होते की नाही माझ्या दारात आले माझं कनेक्शन जोडणार मग पुन्हा वीस फुट पुन खर्च नेमका कोण करणार आहे समजा योजना झाली पूजन झालं सुपूर्द झालं त्यानंतर माझ्या घरात पाणी तिथे जोडणार आहे कसं मग त्याचा जोडायचा खर्च कोणा पुन्हा मोकरायचा पुन्हा अजून